आजची recipe मी मुलांच्या फरमाईशमुळे केली आणि त्याला अतिशय आवडते. तसं आमच्या घरी हे सगळ्यांनाच ह्या पुऱ्या अतिशय सुंदर आवडतात आणि खूप सुंदर होतात. चला नक्की बघू आपण. हॅलो नमस्कार. आज अतिशय सिंपल पद्धतीने recipe घेऊन आलेली आहे. आपण रत्नाळ्याच्या नेहमी चिप्स वगैरे खातो, परंतु आज मी तुम्हाला रत्नाळ्याची गोड पुरी कशी करायची अतिशय सिंपल पद्धतीने आहे आणि झटपट होणार आहे आणि खुसखुशीत आणि कडकसुद्धा होतात. आणि ती करण्याची पद्धत कशी आहे आता कोणताही वेळ न करता आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. मुलाच्या आवडीची आज गोड पुरी करून दाखवणार आहे. इथे रत्नाळ आणि बटाटे मी एकत्रच घेतलेले आहे आणि कुकरमध्ये आपल्याला चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. थंड झाल्यावर रत्नाळ्याची आपल्याला साल काढायची आणि बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही बा वाटीनेसुद्धा बारीक करू शकता. आता ह्या पुऱ्या ज्या वेळेला मी सुरुवातीला केल्या ना, अगदी सुरुवातीला लग्न झाल्यानंतर त्यावेळेला मी सुर पहिल्यांदा केल्यानंतर माझ्या मिस्टरला खूप आवडल्या आणि नंतर दरवर्षी ह्या पुऱ्या मी नेहमी करते आणि माझ्या सासूबाईलासुद्धा ह्या पुऱ्या खूप आवडल्या आणि लागतातसुद्धा अतिशय सुंदर. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमच पिठी साखर टाकायची आहे, कारण रत्नाळ गोडच असतात आणि मावेल तशी आपल्याला त्यामध्ये कणिक टाकायची आहे. कणकीचं इथे प्रमाण नाही आहे, तसे मी रत्नाळ फक्त दोन किंवा तीनच घेतलेले आहे आणि त्याच्यात मावेल तसं पाण्याचा मुळीच आपल्याला त्यामध्ये उपयोग करायचा नाही आहे. त्याच्यामध्येच आपल्याला कणिक भिजवायची, पण कणिक कशी भिजवायची आपल्याला ती अशी घट्ट भिजून घ्यायची आहे, खूप अशी सैलसर भिजवायची नाही. आता पूर्ण मळून झाल्यानंतर आपल्याला पाच मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. नंतर मग त्याचे काय करायचे आपल्याला गोळे करायचे, जेवढे लहान किंवा मोठे. आता इथे मी चार ते पाचच करणार आहे, खूप जास्त काही करणार नाही आणि खूप लहानसुद्धा करणार नाही, मीडियमच अशा मी पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि असे केल्यामुळे काय होते, आपले कामसुद्धा लवकर होऊन जाते आणि एकदम आपण लाटायला घ्यायचं. आता पोळपाटाला काय करायचं, तेलाचं बोट लावायचं आपल्याला आणि पुरी आपल्याला गोल लाटून घ्यायची आहे. खूप पातळही नको किंवा खूप जाडसुद्धा लाटायची नाही. आणि मधात मग काय करायचं, त्याला आपल्याला पूर्ण लाटून झाल्यानंतर मधात मधात होल पाडायचं. बघा अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि एका साईडला काय करायचं आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. बघा पाचही माझ्या पुऱ्या अशा लाटून झालेल्या आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. एक साईडने होऊ द्यायची आपल्याला आणि एक साईडने झाल्यानंतरच आपल्याला ती पुरी परतून घ्यायची आहे. दोन्ही साईडने आपल्याला चांगलं लालसर होऊ द्यायचं आणि तेव्हाच त्या पुऱ्या आपल्याला काढायच्या. अशा खूप सुंदर लागतात, खुसखुशीत लागतात, मुलांनासुद्धा आवडणार आहे आणि तुम्ही एक वेळा नक्की करून बघा, अतिशय सुंदर लागतात. आणि याच प्रकारे तुम्ही नाही का तिखटसुद्धा पुऱ्या करू शकता, पण मी आज तुम्हाला गोड पुऱ्या करून दाखवलेल्या आहे. आणि ह्या पुऱ्या करायला जास्त कोणताच वेळ लागत नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.